नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? ओल्ड छे छे कधीच नाही. ओल्ड नव्हे तर Gold Age Gyan आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अजून एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वयाच्या साठीनंतरचे मित्रमैत्रिणी कसे असावेत. आयुष्याच्या या टप्प्यावर मैत्रीचं महत्त्व खूप वाढतं. तरुणपणी आपले नातेसंबंध हे जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेले असतात, पण उतार वयात मात्र हेच संबंध आपल्याला आधार देतात. म्हणूनच योग्य मित्रमैत्रिणी निवडणं हे जसं महत्त्वाचं आहे, तसंच मैत्रीमध्ये काही गोष्टी पाळणंसुद्धा गरजेचं आहे. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला. पहिला मुद्दा, वयाच्या साठीनंतर कशा प्रकारचे मित्र हवेत बरं? वयाच्या साठीनंतर आपल्याला असे मित्र हवेत जे मनमोकळं बोलतील, आपल्याला समजून घेतील आणि आपल्या जीवनाचा आनंद द्विगुणित करतील. मित्रमैत्रीण म्हणजे फक्त गप्पा मारणारे किंवा चहा प्यायला सोबत येणारे लोक नाहीत, तर अशा व्यक्ती ज्या आपल्या मनातला ओलावा टिकवून ठेवतील. अशा व्यक्तींचे किंवा अशा मित्रांचे काही महत्त्वाचे गुण काय असतील बरं? पहिला म्हणजे सकारात्मक विचार करणारे. मानसिक आरोग्यासाठी सकारात्मक विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा मित्रांची संगत लाभल्यास तणाव कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनानं पाहता येतं. मानसशास्त्रज्ञ असं सांगतात की सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींच्या मेंदूमध्ये आनंद निर्माण करणारे न्यूरोट्रान्समीटर सक्रिय होतात, ज्यामुळे ते अधिक शांत, समाधानी आणि आशावादी राहतात. वय जसं जसं वाढतं तसं तसं निराशेच्या विचारांना थारा देणं तसं अधिक सोपं होतं. म्हणूनच अशा सकारात्मक विचार करणाऱ्या मित्रांची सोबत महत्त्वाची ठरते. दुसरे म्हणजे निस्वार्थीपणे प्रेम देणारे. मित्रमैत्रिणी म्हणजे फक्त स्वार्थासाठी जवळ येतात असे नसावेत. निस्वार्थ प्रेम देणारे मित्र तुम्हाला तुमच्या चांगल्या वाईट काळात साथ देतात, तुम्हाला कोणत्याही अपेक्षेशिवाय समजावून घेतात. मानसशास्त्रीयदृष्ट्या निस्वार्थ प्रेम माणसाला सुरक्षिततेची भावना देतं आणि त्याच्या आत्मसन्मानात वाढ करतं. अशा मैत्रीत स्पर्धा, मत्सर, आकस अजिबात नसतो, फक्त निरपेक्ष स्नेह असतो. त्यामुळेच उतार वयात अशा नात्यांची गरज अधिक असते. तिसरे म्हणजे आपल्याला प्रेरणा देणारे. प्रेरणादायक मित्र आपल्यातील सुप्त शक्ती जागृत करतात. काही लोक सल्ले देतात, पण काही लोक फक्त त्यांच्या जीवनशैलीतूनच प्रेरणा देतात.
मानसशास्त्रात मॉडेलिंग थिअरी आहे, जी सांगते की आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून आपण शिकत असतो. जर आपले मित्र सृजनशील, कार्यक्षम, आनंदी असतील, क्रिएटिव्ह असतील, हॅप्पी असतील, ॲक्टिव्ह असतील, तर ते नकळत आपल्यालाही तसंच जगायला प्रेरित करतात. हा अनुभव तुम्हालाही आला असेल, मला माहीत आहे. उतार वयात नवीन गोष्टी शिकण्याची मानसिकता ठेवणं खूप महत्त्वाचं असतं आणि असे मित्र हे साध्य करायला आपल्याला नक्कीच मदत करतात. चौथी कॅटेगरी आहे किंवा वर्गवारी करायची झाली तर खूप तक्रारी न करणारे. नीट लक्षात घ्या, खूप तक्रारी न करणारे. प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या असतातच हो, पण सतत तक्रार करणाऱ्या लोकांच्या सहवासात राहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढीला लागते. मानसशास्त्रीयदृष्ट्या असे सतत तक्रार करणारे लोक आपल्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करतात. त्यांच्या सततच्या नकारात्मकतेमुळे आनंददायी गोष्टींकडं लक्ष देण्याची आपली क्षमता कमी होते. या उलट समस्या असूनही हसतमुख राहणारे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणारे मित्र आपल्याला शांतता आणि आनंद देतात. त्यामुळे वयाच्या साठीनंतर असे खूप तक्रारी न करणारे मित्र अधिक आवश्यक असतात. पाचवे म्हणजे भन्नाट मित्र असतात. वय विसरून तरुणासारखे जगणारे. वय ही फक्त एक संख्या आहे. Age is nothing but just a number हे पटवून देणारे मित्र आयुष्यभर हवे असतात. मानसशास्त्र असं सांगतं की मेंदू सतत सक्रिय ठेवण्यासाठी नव्या गोष्टी शिकणं, हालचाल करणं, ॲक्टिव्ह राहणं, उत्साही राहणं हे गरजेचं आहे. काही लोक वयाच्या सत्तराव्या वर्षीही तरुणासारखे उत्साही असतात. म्हणजे असं म्हटलं तरी चालेल की तरुणांना पण लाजवतील अशा उत्साहाने ते वागत असतात, जगत असतात, कारण त्यांचा दृष्टिकोन सकारात्मक असतो. असे मित्र आपल्यातही नवचैतन्य निर्माण करतात. सहावा प्रकार आहे आपल्या छोट्या छोट्या आनंदात सहभागी होणारे. मैत्रीचं खरं सौंदर्य हे लहान लहान आनंद साजरा करण्यात आहे मित्रांनो. मानसशास्त्रानुसार एखादी लहानशी आनंदाची घटना मोठ्या आनंददायक स्मृती तयार करू शकते. आपण सोबत असताना चहा पिणे, जुन्या आठवणीवर हसणे, गप्पा मारणे, लहानशी भेट देणे अशा छोट्या छोट्या गोष्टी मैत्री मजबूत करतात. असे मित्र आयुष्य समृद्ध करतात आणि आपल्या एकाकीपणावर मात करण्यास नक्कीच मदत करतात. एकाकीपणामुळे मित्रमैत्रिणी एकाकीपणावर मित्रमैत्रिणींमुळं कशी मात करता येते बुवा? एकाकीपणा हा उतारवयात येणारा सगळ्यात मोठा शत्रू आहे. मानसिक आरोग्यावर त्याचा प्रचंड परिणाम होतो. संशोधन सांगतं की ज्येष्ठ नागरिकांमधील एकाकीपणामुळं नैराश्य, अस्वस्थता आणि स्मृतिभ्रंश यासारख्या समस्यांचा धोका वाढतो. पण हे लक्षात ठेवा, एकाकीपणा तुम्हाला सापडतो, तुम्ही त्याला शोधत नाही. म्हणूनच योग्य मित्र जोडले की हा प्रश्न सुटतो. एकाकीपणाचे मानसशास्त्रीय किंवा सायकोलॉजिकल इफेक्ट काय असतात, परिणाम काय असतात? ऑक्सिटोसिनची कमतरता येते. एकाकीपणामुळे ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन कमी प्रमाणात निर्माण होतो. हा हार्मोन आपल्याला आनंद आणि आत्मीयता देणारा असतो. त्यामुळे त्याचं प्रमाण कमी झालं की आनंद आणि आत्मीयताही कमी होते. नकारात्मक विचारसरणी वाढीस लागते. एकटे असताना माणूस नकारात्मक विचारांच्या त्या लूपमध्ये अडकतो. चक्रव्यूहात अडकल्यासारखा तो सारखा नकारात्मक विचार करत राहतो. त्याला वाटतं की तो अनावश्यक आहे, कुणाला त्याची गरज नाही आहे. त्यामुळे आपला आत्मविश्वास अशा नकारात्मक विचारांमुळे खालावतो. शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अभ्यास असंही सांगतो की सामाजिक एकाकीपणा हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि मधुमेह यासारख्या आजारांना कारणीभूत ठरू शकतो. मृत्यूचं प्रमाण वाढतं. संशोधनानुसार सामाजिकदृष्ट्या एकटे पडलेल्या किंवा एकटे राहणाऱ्या लोकांच्यात मृत्यूचं प्रमाण हे जास्त असतं, कारण या एकाकीपणाचा सायलेंटली मेंदू आणि शरीरावर मोठा परिणाम होत असतो. हे आपले मित्रमैत्रिणी आपल्याला कसे मदत करत असतात, आपण कधीही त्याचा असा ॲक्टिव्हली विचार करत नाही. आपण मित्रमैत्रिणी एकत्र आलो, गप्पा मारतो, छान वेळ घालवतो, पण जर त्याची कारणं जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर ते आपल्याला कशी मदत करतात? तर पहिलं म्हणजे भावनिक आधार देतात. चांगले मित्र आपल्याला समजून घेतात, आपलं दुःख, आनंद, चिंता वाटून घेतात आणि आपल्याला आधार देतात. सकारात्मक संवाद करतात. मित्रांशी बोलताना आपल्या विचारांची देवाणघेवाण होते. यामुळे आपली मानसिक चपळता टिकून राहते. हसण्याचा फायदा. मित्रांमध्ये गप्पा मारताना दिलखुलास हास्य निर्माण होतं. संशोधनानुसार हसण्याने एन्डॉर्फिन त्या हार्मोन तयार होतो, जो नैराश्य कमी करतो. सोशल डायलॉग किंवा सामाजिक संवाद साधला जातो. मित्रांमुळं आपण घराबाहेर पडतो, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांना जातो, बऱ्याचशा अशा ग्रुपशी, संस्थांशी आपण जोडले जातो. यामुळे एकाकीपणा दूर होतो. आठवणींना उजाळा. नॉस्टॅल्जिक होणं हे आपला सगळ्यात फेवरेट पास टाईम असतो. जुने मित्र भेटले की जुन्या आठवणींना उजाळा मिळतो आणि हे आठवणींचे अनुभव मानसिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतात.
ज्यांना एकाकीपणा आला आहे किंवा एकटेपणाने राहायची सवय लागली आहे त्यांनी दूर करण्यासाठी हे उपाय नक्की करावेत. नवीन मित्र आग्रहाने जोडावेत, खास करून म्हणजे प्रयत्न करून जोडावेत. रोजच्या आयुष्यात भेटणाऱ्या लोकांशी हळूहळू संवाद साधा. एकदम कोणी आपल्या गाढ मित्र होत नाही, हळूहळू संवाद साधा. त्यातले तुमचे काय म्हणता येईल मेंदूशी किंवा वैचारिकदृष्ट्या नाळ जु जुळणाऱ्या लोकांशी तुम्ही संवाद साधा आणि अशा पद्धतीने मित्रमंडळ वाढवत राहा. हॉबी किंवा एखादा ग्रुप जॉईन करा. नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी वाचन मंडळ असतं, क्रीडा क्लब असतो, स्पोर्ट्स क्लब असतो किंवा एखादा म्युझिकचा क्लास असतो, संगीताचा वर्ग असतो किंवा तुम्हाला जी कोणती हॉबी आहे, छंद आहे, आवड आहे, असा कोणताही काम करणारा ग्रुप जॉईन करावा. मॉर्निंग वॉकचा ग्रुप जॉईन करावा, योगाचा ग्रुप जॉईन करावा. त्यातला तिसरा उपाय आहे स्वयंसेवा करा. सामाजिक संस्थांमध्ये स्वयंसेवा केल्यानं समाधान मिळतं आणि नवीन लोक भेटतात, समविचारी लोक भेटतात. बघा, तिथे आलेले सगळेच लोक स्वयंसेवा करण्याच्या उद्देशाने आलेले असतात. त्यांचा हेतू चांगला आहे, त्यांची विचार प्रणाली चांगली आहे, समाजासाठी काहीतरी करायची इच्छा आहे. तर असे सगळे चांगले लोक एकत्र आले की तुमचा एकाकीपणा हा भुर्रकने निघून जाईल. तंत्रज्ञानाचा वापर करा. काही जणांना त्यांचं राहायचं ठिकाण हे थोडं दूर असतं किंवा रिमोट ठिकाणी राहत असतात, ग्रामीण भागात राहत असतात, मित्र शहरात असतात, अंतराचा अडथळा असतो. तर अशा वेळी तंत्रज्ञानाचा वापर करायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ कॉल असेल, सोशल मीडिया असेल, मेसेजिंग ॲप्स असेल, त्यांचा वापर करूनही दुरावलेले नातेसंबंध जपता येतात. फक्त त्याचा अतिरेक नको आणि तेच म्हणजे माझं संपर्काचं साधन असं नको. जिथे शक्य नाही आहे तिथे तंत्रज्ञानाचा वापर करा, परंतु प्रत्यक्ष भेट किंवा प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन प्रत्यक्ष समोरासमोर गप्पा मारून जो काही परिणाम साधला जातो त्याचा तो इफेक्ट हा व्हिडिओ कॉलने नक्कीच येणार नाही, हे आपणही जाणतो. नियमित भेटीगाठी ठेवा. ते जे आत्ता मी म्हटलं, मित्रांना भेटत राहा. कधी कधी काहीही कारण नसताना चहा कॉफीवरती भेटा, गप्पा मारत राहा. एकाकीपणावर काहीही औषध नाही, पण चांगले मित्र हेच त्यावर सर्वात उत्तम उपाय आहेत. मैत्री ही आपल्या जीवनाचा मूलभूत अंगभूत आधार आहे. त्यामुळे एकटं राहू नका, मित्र जोडा आणि आनंदी जगा. मित्रांचे आता वेगवेगळे प्रकार असतात बघा. मैत्रीचे अनेक प्रकार असतात. अगदी वेगवेगळ्या शैलीतले मित्र आपल्याला आयुष्यात भेटतात.
त्यांचा स्वभाव, विचार करण्याची पद्धत आणि सामाजिक वागणूक यावरून त्यांचं एक थोडं मानसशास्त्रीय विश्लेषण आपण करू शकतो. काही लोक हे अतिउत्साही असतात. ते लोक कायम ऊर्जेने भरलेले असतात. ते नवीन गोष्टी ट्राय करायला उत्सुक असतात, आपल्याला साहस करायला प्रेरणा देतात, इवन ते आपल्याला ओढून घेऊन जातात. मानसशास्त्रानुसार यांना डोपामिनची उच्च पातळी असते, त्यामुळे ते आनंदी आणि सक्रिय राहतात. धोका एवढाच की त्यांचा जोश इतका जास्त असतो की ते शक्य नसलेल्या गोष्टीमध्येही तुम्हाला ओढू शकतात. दुसरे म्हणजे एकदम निरुत्साही मित्र, ज्यांना the pessimistic friend असं आपण म्हणू शकतो. यांना काही करा, प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम दिसतो. मानसशास्त्र सांगतं की ही प्रवृत्ती निगेटिव्ह बायसमुळे असते. याचा धोका काय, तर अशा मित्रांसोबत वेळ घालवल्यास आपल्याही मनात निराशा घर करून राहू शकते. तिसरे म्हणजे प्रेरणेची गरज असणारे, दी अनमोटिवेटेड फ्रेंड. हे लोक आयुष्यात काहीतरी करायचं असं म्हणतात, पण स्वतःहून काहीच करत नाही. मानसशास्त्र सांगतं की यांना एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन म्हणजे बाहेरून प्रेरणा द्यावी लागते. धोका एकच, तुम्ही त्यांच्या मदतीला धावून धावून जाता, पण त्यांना स्वतःत काहीही बदल करायचा नसतो. चौथे म्हणजे प्रेरणा देणारे, the motivator friend. हे मित्र आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवतात आणि आपल्याला काहीतरी नवीन, काहीतरी चांगलं करण्यास कायम प्रवृत्त करतात. मानसशास्त्रानुसार हे लोक इंट्रिन्सिक मोटिवेटर्स असतात, ज्यांना स्वतःला आणि दुसऱ्यांना सुधारण्याचा आनंद मिळतो किंवा त्यांच्या जीवनात काहीतरी बदल घडवल्याचा आनंद मिळतो. फायदा असा, अशा मित्रांसोबत राहिल्यास आपल्या आत्मविश्वासात भर पडते. नकळत मदत करणारे मित्र असतात, the unconscious helper. हे मित्र जाणीवपूर्वक काहीही करत नाही, पण त्यांच्या बोलण्यातून किंवा कृतीतून आपल्याला नेहमीच काही ना काही शिकायला मिळतं. मानसशास्त्र असं सांगतं की हे लोक सहानुभूतीशाली असतात, एम्पॅथेटिक असतात. काही लोक सांगून मदत करणारे असतात, the direct helper. हे मित्र प्रॅक्टिकल असतात. चल मी मदत करतो, तू इथे अडलायस का, मी तिथे उभा राहतो, असं म्हणत ते तातडीने मदतीसाठी धावून जातात. मानसशास्त्र सांगतं की हे हाय अल्ट्रुइस्टिक म्हणजे परोपकारी स्वभावाचे असतात. काही मित्र घाबरवणारे असतात, the fear inducing friend. हे लोक प्रत्येक परिस्थितीला नकारात्मक दृष्टिकोनातून पाहतात. अरे हे केलंस तर प्रॉब्लेम होईल, अरे ते केलंस तर तसं होईल. मानसशास्त्र असं सांगतं की हे अँझायटी प्रोन लोक असतात. धोका एकच, त्यांच्यामुळे आपल्यालाही गरज नसताना अनावश्यक चिंता वाटू लागतात. आठवा म्हणजे अजब प्रकार आहे, धाडसी आणि बिनधास्त, the fearless adventurer friends. हे मित्र कुठल्याही परिस्थितीला घाबरत नाहीत. आपण अजून यंगच आहोत, चला नाचूया म्हणतात. मानसशास्त्र सांगतं की यांना थ्रिल सिकिंग व्यक्तिमत्व असतं. फायदा असा की हे आपल्या आयुष्यात उत्साह आणतात, म्हणजे उत्साहाचा अक्षरशः धबधबाच आणतात. ते आपल्यावरती आहे की आपण त्या धबधब्यात किती भिजायचं, चिंबून जायचं.
उतार वयातले मित्र हेच खरे मित्र असतात. व्हिडिओच्या शेवटाकडे येताना हा मुद्दा महत्त्वाचा. तरुण वयात आपण ज्या नात्यांमध्ये गुंतलेलो असतो त्यात कधी कधी मित्रांना वाव मिळेलच असं नाही, पण जसं वय वाढतं तसं आपल्याला जाणवतं की खरी मजा ही मित्रांमध्येच आहे. हेच ते लोक असतात जे आपल्याला जसं आपण आहोत तसं स्वीकारतात, ज्यांच्यासोबत जुन्या आठवणी जाग्या करता येतात. आपल्या प्रत्येक हास्याचा, प्रत्येक सुखाचा ते खऱ्या अर्थाने आनंद घेतात. म्हणूनच उतार वयातील मैत्री ही खरी मैत्री असते. मैत्रीत काही मर्यादा पण पाळायच्या असतात. मैत्री ही सुंदर गोष्ट असली तरी त्यामध्ये काही मानसिक आणि सामाजिक मर्यादा ह्या नक्कीच पाळल्या पाहिजेत. भावनिक स्पेस देणं गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीला काही वेळ स्वतःसाठी हवा असतो, त्यामुळे सतत फोन करणे, प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणे टाळावे. एकमेकांना ठराविक स्पेस देणं आवश्यक आहे. गैरसमज टाळावेत. कधीकधी मित्रांमध्ये चुकून गैरसमज होतात. ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवण्याऐवजी तेव्हा थेट संवाद साधून जो गैरसमज झालेला आहे तो दूर करावा. अति सल्ले टाळावेत. काही मित्रांना सतत सल्ले देण्याची सवय असते, पण प्रत्येकाने आपल्या जीवनशैलीनुसार निर्णय घ्यायला हवा. गरज असेल तेव्हाच सल्ला द्यावा. स्पर्धा न करता सहकार्य करावे हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. त्यांचं आयुष्य किती मजेत आहे आणि माझं नाही असं वाटणं टाळावं. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. वैयक्तिक गोष्टींची गोपनीयता राखावी. मै मैत्रीत काही गोष्टी एखादा मित्र आपल्याला काही गोष्टी खाजगीमध्ये सांगतो तर त्या खाजगीच ठेवाव्यात. दुसऱ्याच्या आयुष्यात मुद्दामहून उगाचच नाक खुपसण्यापेक्षा त्यांचा आदर करावा. मैत्री म्हणजे मालकी हक्क नव्हे. <clears throat> मित्रमैत्रिणी इतरांशीही मैत्री करतील त्याला विरोध करू नये आणि नकारात्मक बोलणं टाळावं. सतत आजार, समस्या यावर चर्चा करूच नका. सकारात्मक राहून मैत्रीला आपण सुंदर बनवू शकतो. मित्रांनो, जीवनाचा प्रत्येक टप्पा हा सुंदर आहे, पण उतारवयातील मैत्रीला एक वेगळं सौंदर्य असतं. आपली ही वर्ष आनंदी, खेळकर आणि हसत खेळत जावीत यासाठी योग्य मित्रमैत्रिणींची निवड करा. नवीन ओळखी वाढवा आणि मैत्रीचे नवे रंग अनुभवा. मैत्रीला वयाचं बंधन नसतं, पण योग्य मैत्रीने वय विसरायला होतं. या हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवा कमेंट करून. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि आपला ह्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर अशाच इंटरेस्टिंग, नाविन्यपूर्ण, माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह.